सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. राष्ट्रीय एकता दौड उत्साहात संपन्न. आज दिनांक एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त उपविभागीय पोलीस अधिकारी भोर उपविभागीय तसेच भोर आणि सासवड पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रन ऑफ युनिटी अंतर्गत राष्ट्रीय एकता दौडचे आयोजन करण्यात आले. या दौडीत माननीय श्री राजेंद्रसिंह गौर, उपविभागीय पोलीस अधिकारी, भोर विभाग यांच्या प्रमुख उपस्थितीत सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुमार कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम पालवे, पोलीस अधिकारी, पस्तीस पोलीस अंमलदार आणि सुमारे एकशे पंच्याहत्तर ते एकशे नव्वद नागरिक अशा एकूण दोनशे दहा ते दोनशे वीस सहभागींनी सहभाग नोंदविला. दौड शिवतीर्थ चौक, सासवड ते चंदन टेकडी बायपास आणि परत शिवतीर्थ चौक अशा सुमारे पाच किलोमीटर अंतरावर आयोजित करण्यात आली होती. दौड पूर्ण झाल्यानंतर प्रथम आलेल्या तीन पुरुष आणि तीन महिला स्पर्धकांना तसेच दौड पूर्ण करणाऱ्या सर्व पोलीस अधिकारी व अंमलदारांना माननीय श्री राजेंद्रसिंह गौर यांच्या हस्ते पदक देऊन गौरवण्यात आले. याशिवाय सर्व सहभागींना प्रमाणपत्रे देण्यात येणार आहेत. दौडीनंतर सर्व सहभागी धावपटूंकरिता ओ आर एस पेय आणि अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आली होती. धन्यवाद.